तुम्हाला माझा सादर प्रणाम. आता सरांनी तुम्हाला सांगितलंच की हे जे मन आहे हे तुम्हाला काबूत ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे. त्याच्याशिवाय तुम्ही साधनेच्या पुढेची पायरी नाही गाठू शकत. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या मनात असंख्य विचार येत असतात, नकारात्मक असतात, सकारात्मक असतात. खूप म्हणजे तुम्ही विचार करता आता मला ध्यान करायचं आहे, पण ह्या मनाला आवर घालायचा कसा? आणि तसे गुरुही हवेत आपल्याला शिकवणारे, कारण मन भरकटणं पण चांगलं नाही. सगळ्या गोष्टी मनावर आहेत आपल्या. आधी जो रोग आपल्या शरीरामध्ये तयार होतो तो मनामध्ये होतो, मनामधून तो हळूहळू तुमच्या शरीरात अवतरित होतो, कारण मन तसं समजतं. जसं सरश्रींनी सांगितलं, तुम्ही मनाला जसं समजता तसं ते तयार होतं. तुम्ही let go. त्यांनी किती सुंदर आणि साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला शिकवलं ते की साधनेमध्ये जाण्यासाठी तुमच्या मनाची आधी कशी तयारी व्हावी, तुमच्या मनात जे विचार चाललेले आहेत त्यांना तुम्ही एकाग्र करून त्याला तुम्ही चांगल्या वाटेला वळवणं. आपली मंजिल आपल्याला मस्त दिसते आहे, पण तिथे पोचायचं कसं हे सरश्री शिकवतात तुम्हाला. त्यांची संस्था ही खूप मला कौतुक वाटतं ह्या संस्थेचं की एवढी 25 वर्ष त्यांनी देश विदेशात त्यांचे ते हे उपक्रम चालू आहे आणि न थकता अविरत ह्यांचं कार्य चालू आहे. आणि त्याच्याबद्दल मी त्यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि खूप मला कौतुक वाटतं त्यांचं. आणि सरश्रीसाठी आणि तेजज्ञान फाउंडेशनसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण अशा उपक्रमांची सध्या आपल्याला गरज आहे पूर्ण मानवजातीला. ह्याच्यामध्ये कुठलाही देश नाही, कुठलाही धर्म नाही, आपण मनुष्य म्हणून जन्माला आलोय तर प्रत्येक मनुष्याला हा ध्यानधारणा करणं म्हणजे खूप गरजेचं झालं आहे आजकाल धक्काधक्कीच्या जीवनामध्ये. प्रत्येकजण फ्रस्ट्रेटेड आहेत आणि फ्रस्ट्रेटेड असल्यामुळे मेंदूवरती तुमच्या किती मारा होत असतो विचार करा, त्याचाही तुम्हाला वाईट परिणाम होतात मेंदूवरती. मग ह्याला शांत करण्याची एकच उपाय म्हणजे तुम्ही ध्यान करणं, आणि ते ध्यान अगदी उत्तम परिणामाने जे शिकवतात असं मला वाटतं ते म्हटले Sirshree Tejgyan फाउंडेशनच्या तर्फे. आणि कित्येक लोकांना ह्याचा फायदा झालेला आहे. खूप लोकांच्या समस्या, त्यांच्या मनातून जे निगेटिव्ह विचार होते, इवन लहान मुलांना सुद्धा त्यांनी किती फायदे पोचलेले आहेत. व्यवस्थित आपण त्यांना ध्यानधारणा आणि हे सगळं शिकवलं तर त्यांचं अभ्यासात मन लागेल, बाकी गोष्टीमध्ये त्यांचं मन एकाग्र करता येईल आणि त्यांची बुद्धी कुशाग्र होईल. त्याच्यासाठी सुद्धा हे ध्यान खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे हे जो उपक्रम आहे खरंच कौतुकास्पद आहे आणि जेवढा आनंद मिळाला आहे, जेवढं तुम्ही स्वतःला ओळखलं, जेवढे आध्यात्मिक प्रगती तुम्ही ह्याच्यामुळे करता, ते तुम्हाला फक्त ध्यानाने साध्य होतं. आणि हे शिकून घेणं हे तुम्हाला फार गरजेचं आहे आजच्या काळात, आणि तुमचं आध्यात्मिक प्रगतीसुद्धा ह्याच्यामुळे होते. धन्यवाद.